HF गाय, वेत दुसरे, 8 ते 10 दिवस जणायला बाकी. पहिला रू 19-20 लिटर दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची आहे. 8 ते 10 दिवस जणायला बाकी. 19-20 लिटर दूध गॅरंटेड पिळलेली. दुसऱ्या वेताला जणायला आहे. दात कडदात करती. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाय अतिशय गरीब, बिगर बाला. Pure HF, top quality. 8 ते 10 दिवस जणायला बाकी आहे. 8 ते 10 दिवस जणायला बाकी आहे. Pure HF, 19-20 litre दूध पिळलेली, 10 ते 12 दिवस जणायला बाकी. दात कडदात करती, दुसऱ्या वेताला परफेक्ट जणायला आहे. दे बांधून बांध. थोडी कासात हात घाल. माग.